सर्वप्रथम मी सर्वप्रथम मी पतसंस्थेच्या सर्व सभासदांचे आभार मानतो की ज्यांनी आज या ठिकाणी आम्हाला विजय मिळवून दिलेला आहे, त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. मित्रांनो, मागील तेरा वर्षामध्ये जे काही पतसंस्थेमध्ये अनियमितता झालेली आहे त्या अनियमिततेच्या विरोधामध्ये महारुद्र विकास पॅनलने आवाज उठवला आणि त्या आवाजाला सर्व सभासदांनी साथ दिलेली आहे आणि आम्ही सर्वजण प्रचंड मतांनी महारुद्र पॅनल या ठिकाणी विजय झालेला आहे. मी विजयी उमेदवारांचं मनापासून स्वागत करतो. आज त्यांच्यावरती फार मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे. जे काही पतसंस्थेमध्ये आज पर्यंत जो घडलेला प्रकार आहे त्या घडलेल्या प्रकारला पायबंद घालून सभासदांच्या कल्याणासाठी कशा प्रकारे काम करता येईल याचा या, यासाठी त्यांची ही प्रिऑरिटी असेल. आणि मी निश्चित सर्व सभासदांना महारुद्र पॅनल विकासतर्फे अभिवचन देतो की हे जे पतसंस्थेचं पॅनल आहे, जे आमचे पदाधिकारी आहे, ते सभासदांच्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही आणि सर्व जो जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आले आला होता त्या जाहीरनाम्याप्रमाणे पूर्ण सभासदांच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या पूर्ण केल्या जातील. धन्यवाद.
पॅनल प्रमुख सर.
यामध्ये ज्यांनी ही मोठ बांधलेली आहे या पतसंस्थेसाठी मागील दहा वर्षापासून ज्यांनी मोठ बांधलेली आहे असे आमचे सर्वांचे प्रिय म्हणूया असे अशोक कासराळीकर साहेब हे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यांचं मी मनापासून सर्वांतर्फे अभिनंदन करतो. उपाध्य सचिव म्हणून माननीय आमचे मित्र ज्यांना राजकारण हाताळण्याची हातोटी आहे हातोटी आहे अत्यंत चांगल्या प्रकारे आपलं कौशल्य वापरून त्यांनी महारुद्र विकास पॅनलला निवडून दिलं आणि ते या ठिकाणी आमच्या पॅनलमधून त्यांनी सचिव म्हणून आज शपथ घेतलेली आहे. त्यांची सचिव म्हणून निवड झालेली आहे. मी सर्वांतर्फे त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून आमचे सर्वांचे सहकारी रवी क्षीरसागर हे निवडून आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.